नमस्कार, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज खूप मोठी लाडक्या बहिणीबद्दल बातमी आहे, ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेमध्ये आता महिलांना मिळणार आहेत फक्त 500 रुपये. पण 500 रुपये मिळणार आहेत ते कोणत्या महिलांना मिळणार आहेत तेच आपण बघणार आहोत. 8 लाख महिलांना जवळपास 500 रुपये मिळणार आहेत. आता त्या 8 लाख महिला नेमक्या कोणत्या आहेत आणि कोणत्या महिलांना 500 रुपयेच फक्त मिळणार आहेत? लाडक्या बहिणीची योजना ही फक्त 1500 रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार होते, पण आता ते मिळणार आहेत फक्त 500 रुपयेच आणि तेही 8 लाख महिलांना. आता त्या 8 लाख महिलेमध्ये तुम्ही आहेत का हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बातमी आहे, Ladaki Bahin योजनेतील त्या 8 लाख महिलांना 500 रुपयेच मिळणार, सरकारने दिलं आहे स्पष्टीकरण. आता यामध्ये 500 रुपये तुम्हाला कोणाला मिळणार आहेत, तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अगोदर सांगितलं फॉर्म भरताना की तुम्हाला जर सरकारी योजना अगोदर जर लाडक्या बहिणींना कोणती योजनेचा जर फायदा मिळत असेल, लाभ मिळत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि जर ती योजना 1500पेक्षा जर आतली असेल तर त्या योजनेचे तिथले पैसे वजा करून वरचे पैसे तुम्हाला मिळतील असं सांगितलं होतं. म्हणजे जर तुम्हाला लाडक्या बहीण योजना ज्या फॉर्म लाभार्थी आहेत त्यांना जर PM किसानचे हप्ते येत असतील, पैसे मिळत असतील, तुमच्या नावावर जमीन असेल तर त्यांना 500 रुपये इथून पुढे येणार आहे. आणि त्या महिला 8 लाख महिला आहेत. 500 रुपये त्यांना का देण्यात येणार आहेत तर बघा, PM किसान योजनेचे 6000 रुपये वर्षाला मिळतात आणि नमो सन्मान निधीचे म्हणजेच महाराष्ट्रातील जे PM योजनेचे पैसे आहेत शेतकऱ्यांसाठी ते 6000, असे मिळून झाले किती, दोनांचे मिळून झाले 12,000 रुपये. आणि 12,000 रुपये वर्षाकाठी मिळतात म्हणजे महिन्याला झाले त्याचे 1000 रुपये. आणि लाडक्या बहिणी योजनेला मिळतात 1500 रुपये, म्हणजे ते 1000 रुपये वजा केले तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना PM किसान योजनेचे पैसे येत आहेत, नमो शेतकरी योजनेचे पैसे येत आहेत, त्या सर्व महिलांना आता इथून पुढं फक्त 500 रुपये मिळणार आहेत. आणि अशा महिला 1-2 नाही तर अशा महिला एकूण 8 लाख महिला आहेत. आता 8 लाख महिलांना इथून पुढं फक्त 500 रुपये येणार आहेत. अशी अपडेट्स आता सध्या आपल्याला माध्यमातून मिळते. तर लाडक्या बहिणींना इथून पुढे जे काही अपडेट्स येणार असतील त्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करत असतो. थोडक्यात ज्या काही माहिती असतात त्या आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती दाखवत असतो, त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा. आणि यापुढची जर काही अपडेट नवीन आलीच तर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटते हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.